नमस्कार बाबा, बसलेत व्यवस्थित निवांत. काय वाटतं आता इलेक्शन जवळ आले बाबा?
काय नाही ते राम जवळ तिकडे म्हणून
कोणतं आहे कोणतं मला सांग ना ते.
अहो JUNNAR TIMES होऊन आपलं एक चॅनल युट्यूब, आपण एक सर्वे करतोय.
हा
आम्ही ते याचं आहे
हम्म.
हा ते जुन्नर जमायचं
काय त्याचं नाव
बोला.
कोला.
हा याच्यात नको बोलायला
बर बर मग ठीक आहे. काय वाटतं बाबा, कोल्हे येतील की आढळराव?
कोल्याचं आहे आम्ही कोल्याचं
आता आता तसं काही नेमकं सांगता येत नाही भाऊ.
कोल्याची पहिल्या जुठं आलं तिच्या आता नाही आलं, काय आला दिलं काय आला नाही दिलं, काय त्याला चाटायचं का? हा का महाराष्ट्र चालवला गुजरातमध्ये आणि तुम्ही चाललं हे माहिती घ्यायला तुम्हाला कसं काय वाटते?
हा. नाही, बरेचसे लोक कोल्हे म्हणतात, बरेचसे लोक आढळराव म्हणतात.
ती येड्या बोडीची असेल ती आढळराव म्हणतील.
बर.
नाही ते तो चुकला यंदा.
मग आढळरावला आम्ही नाव नाही ठेवत, दादाला नाव ठेवतोय.
ते या फेरीला बरं का
अजित पवार.
अजित पवारांनी म्हाताऱ्याला एवढं पन्नास वर्ष राज्य केलेलं आणि त्याला सोडून दिलं, हे लोकांना जा नाही.
चूक दादा आढळराव.
उद्या आमची पोरं का नाही आमच्या मुतायची ही चाल पाडून दिली त्या दाद्यानी. एकदा म्हणला दर्रात मुतू काय लोक विसरले नाही दादा. तुम्ही कुठले जुन्नरून आलं, मग तुम्ही आमची मुलाखत घ्यायला, पण तुमची मुलाखत कोण घ्यायचं?
आम्ही जुन्नरवरून आलोय. तुम्ही घेऊ शकता.
मग कस काय तुमच्या मनाने?
नाही नाही एकंदरीत नाही नाही काय चाललंय आता, कोल्हे पण त्याच ताकदीचे, आढळराव पण त्याच ताकदीचे आहे.
आम्ही जे तळतळणे बोलत तुम्हाला कसं काय वाटते? नाही ना, कोला ताकदीचा नाही.
ए कोल्याचं का कोल्याचं नको सांगू आम्हाला.
हा आम्ही धरलाय म्हातारा शरद पवार, कोले बिले नाही.
म्हातारा म्हाताऱ्याची बाजू आहे. हा ते आम्ही काय कोले का त्याचं हा
कोल्हे नाही, शरद पवार.
अहो कोले नाही म्हणजे ज्या म्हाताऱ्यांनी उमेदवार दिलाय त्याचा आम्ही आम्ही कोल्याला गाला नाव ठेवून, दादाला गाला, त्या आढळरावाला गाला नाव ठेवू.
हा बस तेच करा करायचं.
माणसं आपली आहे ती. पण आम्ही मूळ बघतो महाराष्ट्र त्यांनी पंधरा पन्नास वर्षे चालवला
त्यांची हुका त्यांची हुका चूक झाली जाणे येण्यामुळं.
काय त्यांनी मात्र कुठं उड्या टाकून आमची मुलाखत घ्यायला आलो तुम्ही आणि आम्ही काय केलं, लय बा लय भारी वाटतं का
दोन मिनिटं पत्रकार
शरद पवार शरद पवार शरद पवार अजितदादांना म्हटले की भाजपमध्ये जा, असं अजित पवारच आरोप करतात.
असं का? कसं आम्ही येडे आहे काय?
हा, तुम्हाला काय वाटतं?
बिंदास बोला, मी आहे.
आम्ही आजी दादा नाही आपला को म्हातारा म्हणा म्हातारा म्हणला असतं तर मग एवढं काय केलं असतं.
नाही नाही बिंद बोलतात ते. बोला.
थांबा या
पाठीमाग पहाटेचा शपथविधी झाला की नाही, त्यावेळी मी शरद पवारांच्या सांगण्यावरूनच गेलो होतो, असा गोप्यस्फोट अजित पवारांनी केलाय.
हम्म हो, अजित पवारांनी नाही केला.
खरं वाटतं का तुम्हाला?
आम्हाला काय वरून आवडतं, आम्हाला कोणाचंच काय घेणं नाही.
त्या मुकदमाची शिकावं, मुकदमले बरोबर.
आहे आहे आहे. चला बाबा, तुम्ही हेच गावचे का?
मुकदम आहे का? मुकदम येणार आहे का?
आम्ही पाडगावचे.
अच्छा, काय वाटतं कोल्हे की आढळराव?
कोले.
घे
काय बोलता?
हाय आढळराव किती पक्ष बदलून आले, अहो किती बायका बदलणार रे आमच्यासारखे.
काय बोलतो ते म्हणायला नको. हा हा राव शिवसैनिका
हा,
हा बस
हा कोणाच्या पोटाखाली गेला?
परत तिथंच गेला ना मग तुम्ही बिंदास बोलाव, मी आहे.
आम्ही येडे आहे का?
मग आता आढळराव म्हणतात का विकास कामं करायचे
अहो मग
अहो
असेल तर मी पक्ष म्हणजे शिंदे, एकनाथ शिंदेच्या परवानगी घेऊन मी गेलोय.
गेलं गाडीच्या गाडी ते काम का रे बोला नाही आता?
जिथं जिथं गदारी ना, गदारला क्षमा नाही.
बर.
गद्दारी जिथं झाली ते विषय संपला.
हा दादा
काय
हम्म.
गठुड्यात झाकाय करता रे गेला.
हा पन्नास खोके एकदम ओके म्हण ना असं.
हा ऐकलं का?
हा
आता आम्ही गरिबांची मुलाखत घेतो, तुम्ही कोणाला करणार?
हा मग
हा? आम्हाला जे येईल ते करील.
अहो तुम्हीच करा. तर आता काय आढळराव पाटील म्हणतात काय मी पद नसताना सुद्धा काम करतोय, जनतेमध्ये जातोय.
ते गेला मला कामातून आता नाव
ए ते नाही का लावून घेऊ काही.
विषय तो नसतो, तो नसतो विषय.
आणि तुम्ही मुलाखत घेऊच नका कोणाची.
विषय तुम्ही मुलाखत घ्या, आमची घेऊ दे ना, मी घेतो ना, मी देतो ना.
हा घ्या, हा घे.
पन्नास खोके एकदम ओके. तुम्हाला काय माहिती या गोष्टीवर?
नाही नाही, आधी हेच आरोप करत होते,
मग हे आहेच ना, आरोपच आहे ना. मग तुम्ही का याच्यात त्याच्यात त्याच्यात काय उपयोग आहे त्याच्यामध्ये? तुम्ही सांगायचं होतं ना.
मी सांगितलं ना ठोकरी उडी मंडळी.
निष्ठा राखायला लागत होती, शिवसेना सोडायला नव्हती लागत.
निष्ठा नाही, निष्ठ हा मग नि निष्ठेलाच फळ आहे.
बर,
तुम्ही जर एका घरामध्ये प्रामाणिकपणा राश राखशाल तर तुम्ही प्रामाणिक आहे. आणि तुम्ही जर पन्नास कोणते हे channel Junnar time पन्नास जुन्नर घेऊन गेल्या फिरशाल तर तुमची निष्ठा आहे का?
Junnar time
मग एवढंच महत्वाचं आहे, बाकी काय.
खेड तालुक्याने खेड तालुक्याने त्याला आणला आढळरावला. नारायण बोर होता तवा, तेव्हा मी बँकेला प्रतिनिधी होतो.
मग
आढळराव काय आम्ही काय कमी नाही आणला.
तुम्ही काम केलं होतं आढळरावांचं.
मग आता काय आम्ही येड्या गांडीचं आहे का? त्यांनी कुठे जावं, आम्ही काय करावं? नाही नाही ते ना उत्तर त्यांनी जावं माहिती तिच्या मागं आम्ही जावं का?
यांनी इकडे जरा नाही
आम्ही एक जातीचे.
बर, आता नको आढळराव.
अरे असं काय बोलतो?
नको आडर.
आढळराव आमच्या मनाने नाही, त्याच्या जाती बदलली, आम्ही नाही बदलणार. मग याच्यात ओळखायचं, नसता गेला तर होताच.
नसतं गेलं तर मग आता शे
मग काय
काय वाटतं तुम्हाला, कोल्हेंची कामं झालेत का या भागात परिसरात?
कोल्ह्यांची कामं नाही होत, पण निष्ठा महत्वाची, बाकी काय.
नाही नाही कोणाची कामं झाली,
काय कामाशी घेणं देणं नाही.
कामाशी घेणं देणं नाही, निष्ठा महत्वाची.
हा कामं झाली, घाट चालू
बर,
बस.
केलं पोरांना, समजी पोरं फिलिंग गेली.
जर आजी आढळराव पाटील जर याच्यामध्ये असते आपल्या शिवसेनेमध्ये कोल्हे.
शंभर टक्के आले असते, शंभर.
हा
मग कोले गेले असते.
आता नाही कोणी, आता कोणी नाही जायला.
निष्ठा महत्वाची. नाही कोले नाही जाणार, कोले येणार शंभर टक्के.
बरं, आता हे म्हणतात निष्ठा महत्वाची.
हा यांना बोला, निष्ठा महत्वाची.
मला एक सांगा, विकास कामं करायची असं सत्ता पाहिजे आणि शरद पवारांची सत्ता येतच नाही म्हणून नाईलाजाने ते केले असं त्यांचं म्हणणं.
म्हणलं काय बोलतो?
आम्हाला शरद पवाराशी तसंच म्हणायचं नाही, विकास नाही. तुम्ही हे विचार करा, तुम्हाला जर विकास करायचा होता, तुम्ही जर एवढे जनतेच्या निष्ठावंत होते निष्ठावंत होते निष्ठा कशाला म्हणता माहिती आहे का?
आले नाही ते
त्याला म्हणा कसं आता ते तरी विचारा.
तो आले आहे सध्या
जो माणूस तुम्ही त्याची बोलताय ना त्या माणसाला फक्त विचारा निष्ठा काय. आमच्या साहेबांनी एक बोलावरती चार तासामध्ये वर्षा बांगला सोडलाय.
तुमच्या शब्दावर घ्या. जर मी आहे
चार तासामध्ये फक्त कळालं का लंपास झालेत म्हणून.
मला कळू
याला निष्ठा म्हणतात, कर्तव्य म्हणतात.
अपेक्षा आहे.
आणि दुसरी गोष्ट, पाच वर्षामध्ये तीन वेळा संसद रत्न भेटले. काय खरं आहे खोटं आहे?
मिळाले ना खरंय.
मिळाले ना? हा, आज आमच्या हा नाशिक पुणे हवे आणि रेल्वे हा प्रकल्प पूर्णतावरती, पूर्णतावरती म्हणजे कसा कागदावरती रिन्यू झालाय.
हे कोणचं काम आहे?
आम्ही आम्ही कोल्याचे देवा.
एक मिनिट एक मिनिट थांबा, कोणाचं आहे तुम्हीच सांगा ना, तुम्ही प्रश्न विचारता ना.
श्रेय तर दोघंच घेत आहेत. आढळराव म्हणतात मी केला, कोल्हे म्हणतात मी केला.
कसं कसं म्हणतात, कसं काय केलं, कसं केलं, कसं केलं होतं का त्यांच्या पात ऐका.
आता परवाच्या दिवशी आढळरावने असा आरोप केला की त्या रेल्वे प्रकल्पाची एक फाय ती फाईल एक इंच सुद्धा हलली नाही.
हा, कोण म्हणलं?
आढळराव पाटील.
म्हणजे ते तर पब्लिकच आहे. बघा मी सांगतो, मी अंध डोळ्यावरती पट्ट्या बांधल्यात. अंधारीनी अंधेरीनी अंधारा गांधारीनी गांधारीनी डोळ्यावरती पट्टी का बांधली होती?
गांधारी गांधारी नवऱ्यासाठी.
नवऱ्यासाठी नाही आहे, निष्ठावंत होती ती, पतिव्रता होती, पतिव्रता होती ती.
हा तेच ना.
रामदास बस ना,
चला बरोबर आहे. ओके ओके.
काय तशा आम्ही डोळ्यावरती पट्ट्या नाही बांधल्या, आम्हाला निष्ठा
रामदास ना बस.
आज शरद पवार भाजपला कधी पाठिंबा देतात, कधी हे करतात, इको विषय.
महत्वाची. देऊ द्या ना, देऊ द्या ना, देऊ द्या ना.
हा
असं उलट
अहो त्यांनी तुम्ही तुम्ही तसं तुम्ही उलट नका मारू. अहो आमच्याकडे ज्यावेळेस कांदा होता आमच्याकडं आमच्याकडे म्हणजे समजलं का?
शेतकऱ्यांकडं.
हा, त्यांच्याकडे कांदा होता. एक दिवसासाठी फक्त सांगितलं की आम्ही उद्यापासून एक्सपोर्ट चालू करतोय आणि दुसऱ्या दिवशी बंद करून टाकलं. ही तुमची नीतिमत्ता. काय केलं? आज कापसाला भाव ज्या वेळेस मनमोहन सिंग होते जो भाव होता त्याच्यापेक्षा पण कमी भाव आहे आता. सोयाबीनची हालत तीच आहे आणि कांद्या तर पक्काच मारलाय.
पक्का कॅमेरा
तुम्हाला माहिती आहे कांद्याला किती खर्च होतो? अहो शेतकऱ्याला त्या पातीला पिवळी जरी पडली ना तरी शेत शेतकरी दोन हजाराचा औषध मारतोय.
मुद्या मुद्द्याचं घ्या,
हा नाही बरोबर आहे, मुद्द्याचंच आहे हे, मुद्द्याचंच आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. शेत मग कोण असा नेता आहे की तो शेतमालाला बाजारभाव देऊ शकतो?
असं मी तर
कृषी मंत्री होते दहा वर्ष, त्यांना हमीभाव देता आला नाही.
हा काय केलं? अहो काय केलं? आमचं हे धरण परिस्थिती आहे एवढा इथला इथला सगळ्यांचा, हे सगळे शेतकरी आहेत इथं.
चार चार वेळा कर्जमाफी केली आणि आता दोन वर्ष कर्जमाफी व्हायचे बरे.
कर्जमाफी केलेली आमची, आमचे माझं स्वतःच दीड लाख रुपये कर्ज त्यावेळेस माफ झाले. त्यावेळेस कधी? त्यावेळेस स्वस्ताही होती हो. आज पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट बोलतोय.
आणि आता याच घेणार नाही म्हणणार नाही, आता याच घेत
हा काय? आणि दुसरी गोष्ट अजून एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट नीचपणा कुठं दाखवतोय मी तुम्हाला सांगतो. जीएसटी लावले आज दह्याच्या भावावरती पण जीएसटी लागतोय. एक मिनिट पूर्ण बोलू द्या, नंतर तुम्ही बोला.
मी अजिबात बोललो नाही.
हा बरं, दुसरी गोष्ट जीएसटी एवढा लावलाय तुम्ही सांगताय शेतकऱ्याला.
हा बोलणार पण नाही, बोला. हा
आज तुम्हाला माहिती आहे का युरियाची गोण पहिली काय होती?
काय रे या कारते काय त्यामुळे त्याला आणत नाही.
काय होती?
तीनशे रुपये साडेतीनशे रुपये सुद्धा होती.
किती होत?
नाही नाही बस नाही.
नव्हती, अडीचशे रुपयाची आम्ही कमी होती.
सव्वाशे सव्वाशे बसून
मनमोहन सिंग होते त्यावेळेस. आज आज किती आहे युरियाची गेम? त्याच्यासाठी फर्टिलाइज कंपन्या एवढ्या ओपन केल्या सगळ्या गुजरातच्या कंपन्या आहेत.
ती बी भरती चाळीस
आज आज अडीच आणि तीन हजारला एक एक गोण आहे. शेतकऱ्यांनी काय बोंबा मारायच्या का?
मुद्देशीर सांगा, थोडं मुद्देशीर बोला, काला भरलं नाही
त्याच्यावरती जीएसटी लावून, आणि तो मुद्देशरी नाही आहे सगळं.
पण कोण आता याच्यात मार्ग काढेल?
नाही मार्ग नाही, मार्ग मार्गाची गोष्ट नाही.
शरद पवार काय करतील असं वाटतंय का तुम्हाला?
मला तर बोलू द्या तर खरं, मला जे जो पॉईंट मारायचा ना.
शंभर टक्के बाजार भाव वाढलेले आहेत रासायनिक खतांचे, त्याबद्दल काही वाद नाही, परंतु याचा मार्ग कोण काढील?
हा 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 मार्ग मार्ग कोण काढीन ना तो प्रश्न नाही. एकदा महागाई वाढली ना हा कुठलाच नेता नाहीये, कुठलाच नाही, कुठलाच म्हणलोय. हा पर्टिक्युलर मी नाव घेत नाही. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला जे दोन दोन हजार रुपये ना, याच्यामुळं गरीब शेतकरी होत चाललाय. दोन दोन तुम्ही शेतकऱ्याला शेत एक हाताने घेता आणि एक हाताने देता, पण त्याच्यातलं किती देता? एक भाकर घेता आणि कुत्र्यासारखा तुकडा टाकून देता त्याच्या पुढे.
आपण हे आता समजा जीएसटी आता हे आकारताय मोदी सरकार, बरोबर आहे.
हा.
शरद पवारांनी घोषणा केली का मी माफ करणार आहे म्हणून?
नाही, करणारच नाही, करणारच नाही.
मग
अहो, कर हा लागलाच पाहिजे, सुधारण्यासाठी हे लागलाच पाहिजे, पण त्याचा नियो नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे, नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे.
ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला, कोल्हे की आढळराव?
नाही, मला नका, त्यांना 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 नाही, त्यांना विचार.
बरं चला भाऊ, ना खाली येता का जरा थोडं? हा. अं, तुम- तुम्ही हेच गावचे पाईटचे, काय वाटतं कोण येईल, कोल्हे की आढळराव?
हा हा त्यांना विचार.
कोल्हे येतील.
कोल्हे येतील. काय गावने ठरवले का कोल्हेनाच मताधिक्य द्यायचं कसं?
नाही, कोल्हे येतील.
नाही हा.
दीड वर्षात ऐका, दीड वर्षात आढळरावांचे तीन पक्ष प्रवेश झालेत. पहिले आढळराव उद्धव ठा उद्धव ठाकरेंसोबत होते, त्याच्यानंतर ते शिंदेसोबत गेले आणि शिंदेसोबत गेल्याच्या नंतर आत्ता आता त्यांचा जो प्रवेश झाला त्याच्यानंतर लोकांच्या मनात चिरड झाली, चिडलेत लोक,
जाय नव्हतं लागत तिकडं.
जाणवतं लागत.
मग आता त्यांना जर तिकीट जर तिकडून मिळते तिकडे जाणार ना ते,
ते जागेवर थांबले असते ना, ते अपक्ष म्हणलं तरी आले असते, पण आता नाही येऊ शकत.
आता येऊ शकणार नाही.
नाही.
बरं का?
बरं कोल्हे साहेबांबद्दल सांगा, काय चांगले गुण आवडतात तुम्हाला?
नाही ना, त्या फडणवीसाला तू राजीव नको राहू, त्यालाच राहू दे.
सरपंच, कोल्हे साहेबाचा गुण नाही बरं, पण म्हातारीच्या गुन्हा करता कोल्हे येणार.
त्या फडणवीसला म्हणा तूच राखे दिला
नाही, कोल्हे येणार.
मग
म्हणा, फार चिरंजीव फडणवीस म्हणा चिरंजीव राहून दे म्हणा तुमचा.
बोला बोला.
फडणवीसाला चिरंजीव ठेवा. द्या ही ही बातमी द्या कस त्या फडणवीसाला चिरंजीव ठेवा हनुमंतासारखा.
नाही, आता तर
हा महाराष्ट्र
हा का महाराष्ट्र हा म्हणजेच ना, मग त्याला चिरंजीव ठेवा म्हणजे महाराष्ट्र चांगलं चालेल.
उपमुख्यमंत्री ते
हा त्याचा राग आहे समजायला, बेकार आहे तो.
त्यांनी अख्खा महाराष्ट्र गुजरातला चालवला, महाराष्ट्राच्या कंपन्या चालवल्या.
बस बाकी दुसरं बोलायचं नाही काही.
बरंच कंपन्या गेल्या इथं तळेगाव.
मग मला ते रेखाड नको लावू.
बेकार आहे ते, त्याला काय ना ठेवा.
अहो तुम्ही बोलल्याशिवाय लोकांना समजणार कसं काय बाबा?
काय समजायचे तुला?
अरे नाही, आम्ही बोललो
समजलं बा झालं.
आपण मला नाही कॅमेऱ्यात आलं पाहिजे.
नाही, पण ऐका, जवळजवळ आहे ना
हा
त्या फडणवीसाला मला चिरंजीव ठेवा.
कोल्हे कोल्हे हे जवळजवळ विजय असं निश्चित आहे.
हो का?
तुम्हाला एक सांगतो, कोल्हेंचा जसा आढळरावांचा प्रचार पैशावर चाललाय तसा कोल्हेंचा प्रचार चाललेला नाही, तरी पण लोकांच्या मनातून निर्माण झालं की कोल्हे विजय होणार आहे आणि जनता कोल्हेंना करणार.
आपण त्यांचं काय करायचं?
तुम्ही म्हणता कोल्हेंनी काय केलं, ऐका, कोल्हेंनी काय केलं म्हणता, कोल्हेंनी काही नाही करून दे, पण जनतेच्या मनात जी चिरड झाली इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे, हे जे हे जे मनात आधीच लोक याच्यावर नाराज आहे, पक्षप्रवेशावर लोक नाराज आहेत.
म्हणजे आढळरावांची
आणि तुम्ही आता म्हणजे पहिल्यांदा तुम्ही उद्धव ठाकरेंची साथ काय म्हणून सोडली की राष्ट्रवादीची आम्हाला चिरड आहे, राष्ट्रवादीने आम्हाला खूप त्रास दिला आहे, या मुद्द्यावर तुम्ही उद्धव साहेबांची पण साथ सोडून शिंदेसंघ गेले.
हा नाही नाही काय झालं?
आणि ऐका, शिंदेसंघ गेले, मग तुम्ही शिंदेसंघ तर ते असतील थांबा बांधव, तुम्ही जागा भांडून घ्यायची होती, काही पण करायचं होतं, पण तुम्ही ऐन टायमाला लढण्यासाठी तुम्ही राष्ट्रवादीत गेले.